भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील सिल्ली गावाजवळ रानडुक्कर आडवा आल्याने झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून रुग्णवाहिकेच्या वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे त्याचे प्राण वाचले आहेत. प्राप्त माहितीनुसार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान आशिष महादेव पेसने, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार मेंढा गराडा बु, हे आपल्या दुचाकीने क्रमांक एम एच छत्तीस डब्ल्यू अठ्ठ्याऐंशी एक्याऐंशीने भंडाऱ्यावरून गावाकडे जात असताना सिल्ली फाट्याजवळ अचानक रानडुक्कर आडवे आले. यामुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात आशिष यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी संस्थानाची चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांनी जखमीला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल केले, जेथे वेळेवर उपचार मिळाल्याने त्यांची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे. भरधाव वेगात असलेल्या वाहनांसमोर वन्यजीव येत असल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.